कावळ्याची कविता. आरे आरे कावळा, तू आहे रे भोळा. आरे आरे कावळा, तू आहे भोळा. तुला म्हणतात रे डोम कावळा. आरे आरे कावळा, तू आहे भोळा. झाडावर बांधलं घर, आणला उचलून काट्याचा भर. झाडावर बांधलं घर, आणला उचलून काट्याचा भर. आडुम दुडुंब बांधलं घर. अरे अरे कावळ्या, तू आहे भोळा. तुला म्हणतात रे डोम कावळा. वारा वाहू रे लागला, काट्याकुट्याचा खोपा हालू लागला. वाऱ्याच्या झुळकेने खाली आला. अरे अरे कावळ्या, तुला म्हणतात डोम कावळ्या. तिरपी तिरपी करतो मान, ऐकायला नाही कान. तिरपी तिरपी करतो मान, ऐकायला नाही कान. भाद्रपद महिन्यात तुला आहे मान. भाद्रपद महिन्यात तुला आहे मान. अरे अरे कावळ्या, तुला म्हणतात बावळ्या. एक डोळ्याने रे आंधळा, नाही येत ऐकायला. काळा काळा रंग तुझा, नाही करतो अंघोळ. रंग तुझा काळा काळा, नाही करतो आंघोळ. कोळसा जसा रे कोळसा जसा. अरे अरे कावळा, तुला म्हणतात भोळा. तुला रे नाही खोपा विणता आला, नाही खोपा तुला विणता आला.
काळा काळा रंग नाही करत अंघोळ, काळा तुझा रंग नाही करत अंघोळ. कोळसा जसा कावळ्या कावळ्या असा रे कसा. एक डोळ्याने रे तू आहे रे आंधळा, कावळ्या कावळ्या असा रे कसा. अरे अरे कावळ्या तू आहे रे भोळा, तुला म्हणतात डोम कावळा, तुला म्हणतात डोम कावळा. नाही आलं घर बांधलं अडून धुडूम, कानला उचलून काट्याचा भर. अरे अरे कावळ्या तू आहे भोळा, अरे अरे कावळा तू आहे भोळा.